महत्वाचं कारण असं आहे की आज एवढा निधी आपल्याला जर आणायचा असेल तर आज इंदापूर तालुक्याचा, भरणे मामा आपण म्हणल्याप्रमाणे गोष्ट खरी आहे, या इंदापूर तालुक्याचा टॉप प्रायोरिटीवरती प्रश्न कोणता असेल, उद्या आमदार कोण होणार आहे, मंत्री कोण होणार आहे, कुणाला काय पद मिळणार आहे, ही जागा कुणाला राहणार आहे, कुणाला सुटणार आहे, माझ्या दृष्टीने ही बाब गौण आहे. मी आज इथं मोकळेपणानं सांगण्यासाठी आपल्याला आलेलो आहे. या तालुक्याचा आज महत्वाचा प्रश्न जर कोणता असेल तर तुमच्या आणि माझ्या पुढच्या पिढीला शेतीचं पाणी जर द्यायचं असेल तर आपल्याला दिल्लीला आपल्या विचाराचा खासदार जर गेला तर हजारो कोटी रुपयाचा निधी मित्रांनो येणार आहे. पद येतील जातील, तो काही लोकशाहीमधला भाग आहे. कोणी मंत्री होईल, कोणी आमदार होईल, कोणी होणार नाही, तो हा ज्याच्या त्याच्या नशिबाचा भाग आहे. पण आज आपल्या इंदापूर तालुक्याचा आणि बारामती तालुक्याचा दादा विचार जर केला तर दादा आपल्याला बसावं लागणार आहे एकत्र. आज आपल्याला निधी आणावा लागणार आहे. भाटघरच्या पाण्याचा प्रश्न आहे, संसरकटच्या पाण्याचा प्रश्न आहे, खडकवासलाच्या पाण्याचा प्रश्न आहे, उजनीचा पाण्याचा प्रश्न आहे, भीमा नदी नीरा नदीवरच्या बंधाऱ्याचे प्रश्न आहे, शेटफळ तलावाच्या पाण्याचा प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न जर आपल्याला सोडवायचे असतील तर मामा आपल्याला 10 TMC पाण्याची गरज आहे. 10 TMC पाणी आपल्याला आणायचंय म्हणल्यानंतर आज पाणी आणणार आहे कुठनं आपण? पाणी आणायचं असेल तर त्याला भक्कम नेतृत्व लागणार आहे. उद्या पाणी मिळालं तर ते पाणी आपल्या भागामध्ये आणायचं असेल तर त्याला हजारो कोटी रुपयाचा निधी लागणार आहे. आणि हजारो कोटी रुपयाचा निधी आणायचा असेल तर त्याला सत्तेच्या सरकारच्या प्रवाहामध्ये आपण असलं पाहिजे. मी आज आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो, तुम्ही सगळ्यांनी इंदापूर तालुक्यातलं ताकदीने मतदान करा. आम्ही स्टेजवर बसलेली सगळी माणसं जेवढी ताकद लावायची दादा, तुम्ही आपण देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे जाऊ, एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे जाऊ, आणि आपण 5-6 जण जर दिल्लीला गेलो, सुनेत्रा वहिनींना खासदार म्हणून जर त्या ठिकाणी गेलो तर अमित शहा साहेब आणि मोदी साहेब काय नाही म्हणतील का? उद्या तुम्ही म्हणला 5,000 कोटी, मोदी साहेब म्हणतील 10,000 कोटी रुपये देतो, पण ह्या भागाचा दुष्काळ हटवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.